नमस्कार मंडळी, नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीचे उपवास चालू झालेत आणि रोज उपवासाला काय बनवायचं हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. म्हणूनच मी आज उपवासाची मसाला इडलीची रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप मस्त टेस्टी बनतात ह्या मसाला इडल्या. विशेष म्हणजे ह्या इडल्या खाण्यासाठी आपल्याला वेगळी अशी चटणी बनवावी लागत नाही. चला मग ह्या मसाला इडल्या कशा बनवायच्या ते आता आपण पाहूयात. तर उपवासाची मसाला इडली बनवण्यासाठी इथं मी वरई घेतली आहे. ह्या वाटीने मोजलं तर दोन वाट्या वरई आहे आणि वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम एवढी आहे. तर ह्या वरईला काही भागामध्ये भगरसुद्धा म्हणतात बरं का, पण तुम्ही याला काय म्हणता हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर ही भगर आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी मी काय करते, ही जरा मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर भगर मी मोठ्या भांड्यात काढून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घालते आणि हाताने चोळून याला धुवून घेते आणि यातलं पाणी काढून टाकते. तर दोन पाण्याने भगर मी स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि यावर झाकण ठेवून याला दोन तीन तास भिजत ठेवायचं. तर भगर मी तीन तास भिजत ठेवली होती. तर तीन तासानंतर बघू शकता भगर छान भिजली आहे. आता यातलं पाणी काढून टाकूयात. भगर आकाराने खूप छोटी असते, त्यामुळे असं चाळणीमध्ये काढून पाणी काढून टाकायचं, म्हणजे मग भगर वाया जात नाही, इकडे तिकडे सांडत नाही. आता ही लगेचच भगर आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर बघा सगळी भगर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे. आता यामध्ये एक चमचा जिरे, तीन चार हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त घाला, एक इंच आलं असं बारीक कट करून घालायचं. त्यानंतर अर्धी वाटी आंबट दही घालायचं आणि याला बारीक दळून घ्यायचं. वाटताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. तर बघा असं हे एकदम बारीक दळून घ्यायचं. आता मी हे पीठ जरा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर पीठ मी काढून घेतले. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि एक वाटी शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता, नसेल चालत तर नाही घातली तरी चालेल. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट हे बॅटर ठेवायचं. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर हे जरा अजूनच घट्ट झालंय. हवं तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. मी यामध्ये आता अर्धा चमचा खायचा सोडा घातलेला आहे, पण सोडा घालतानाचा व्हिडिओ शूट करायचं माझ्याकडून राहून गेलंय, पण तुम्ही यामध्ये सोडा घाला म्हणजे मग इडली छान फुगेल. आता याला जरा साईडला ठेवून देऊया. आता त्यानंतर इडली मोल्डला तेल लावून घ्यायचं. इथं मी शेंगदाणा तेल घेतलंय, हवं तर तुम्ही तूपसुद्धा याला लावून घेऊ शकता. आता चमच्याने प्रत्येक खणामध्ये बॅटर घालूयात. फार जास्त बॅटर घालू नका, थोडंसं याला अर्धवटच भरा. दुसऱ्या प्लेटला पण तेल लावून यामध्ये बॅटर भरून घेऊयात. तर दोन्ही प्लेटमध्ये बॅटर घालून झालेलं आहे आणि बॅटर पूर्ण संपलेलं आहे. आता इकडे स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये ह्या प्लेट्स ठेवून देऊया आणि झाकण लावून याला पंधरा ते वीस मिनिट मिडियम गॅसवर याला स्टीम करायला ठेवून द्यायचं.
पंधरा मिनिट झालेले आहेत, तर झाकण उघडून पाहूयात. पंधरा मिनिटात ह्या चांगल्या इडल्या तयार होतात. तर आता आपण ह्या इडल्या बाहेर काढून घेऊयात. थंड झाल्यानंतर ह्या डिमोल्ड करून घेऊयात. बघा किती इझिली निघतायत ह्या इडल्या. यात मिरच्या वगैरे असल्यामुळे वेगळी चटणी लागत नाही, नुसत्या दह्याबरोबर खाता येतात. फार जास्त कुटाणे न करता उपवासाला पटकन पोटभरीची ही मसाला इडली करून पहा. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.